तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ नळदुर्ग शहर भाजपा मोर्चाच्या वतीने भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ अकरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता नळदुर्ग शहरात भाजपा युवा मोर्चाच्या वतीने भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीचा शुभारंभ राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या व्यासनगर येथील श्री उत्तरेश्वर महादेव मंदिरात भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राजसिंह निंबाळकर यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. ही रॅली बसस्थानक, शास्त्री चौक, भवानी चौक, ब्राह्मण गल्ली, धर्मवीर संभाजी महाराज चौक, मराठा गल्ली, पाचपीर चौक, मुलतान गल्ली, किल्ला गेट, क्रांती चौक, चावडी चौक या मार्गी शहर भाजप कार्यालयापर्यंत काढण्यात आली. भाजप कार्यालयापर्यंत रॅली काढल्यानंतर या ठिकाणी रॅलीचं विसर्जन करण्यात आले होते. यानंतर भाजप कार्यालयात युवा संवाद हा कार्यक्रम पार पडला. यावेळी भाजप युवा मोर्चाच्या राज्य पातळीवरील पदाधिकाऱ्यांनी युवकांशी विविध विषयांवर संवाद साधला. गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारच्या काळात नळदुर्ग शहराच्या विकासासाठी आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी कोट्यवधी रुपयाचा निधी आणला आहे. आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी केलेल्या प्रमुख विकास कामांमध्ये नळदुर्ग शहर पाणीपुरवठा योजनेचे काम, श्री बसवसृष्टी राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांचे स्मारक, मराठवाडा मुक्तीसंग्राम स्मारक यासह विविध विकास कामांचा समावेश आहे. हाच विकासाचा वेग कायम ठेवण्यासाठी पुन्हा नळदुर्गकरांनी आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजपा युवा मोर्चाचे तालुका सरचिटणीस श्रमिक पोतदार यांनी केलाय, तर आभार भीमाशंकर बताले यांनी मानलंय. या कार्यक्रमास भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य शुभम सिंग, देवांश शहा, दत्तप्रसाद, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अरुण पाठक, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राजसिंह निंबाळकर, जिल्हा उपाध्यक्ष दयानंद मुंडके, माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, भाजपा युवा मोर्चाचे तालुका सरचिटणीस श्रमिक पोतदार, भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष आनंद कनले, भाजपाचे शहर अध्यक्ष धीमाजी घुगे, भाजपा युवा मोर्चाचे नळदुर्ग शहर अध्यक्ष गणेश मोरडे यांच्यासह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tahelka times twenty four super fast news, Naldurg.